तर नमस्कार मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्याबद्दल अपडेट आलेले आहे. मित्रांनो, आता येथे महाराष्ट्र राज्य सरकारने सहाव्या हप्त्या देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी आता जी आर निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता मिळण्याच्या दिवशी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्तासुद्धा शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित होता, परंतु मित्रांनो काही कारणामुळे येथे मिळाला नाही. तर आता येथे नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्याबद्दल येथे शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता देण्यासाठी येथे निधी वितरित करण्याबाबत येथे जी आर दिलेला आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये आपण सविस्तर माहिती येथे वाचून घेऊया. तर मित्रांनो, हा जी आर तुम्ही येथे बघू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये सोळा हजार एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत येथे जी आर दिलेला आहे. मित्रांनो, हा जी आर बघू शकता तुम्ही. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या रोजी हा जी आर येथे निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये शासन निर्णय तुम्ही बघू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस व यापूर्वी हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता. आता राज्य शासनाने सुद्धा नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्याबद्दल येथे जी आर दिलेला आहे. मित्रांनो, हा सहावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा हप्ता कधी जमा करण्यात येणार आहे आणि किती वाजता जमा करण्यात येणार आहे? मित्रांनो, येत्या दोन दिवसात तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला तारीख येईल, तर त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवावे. सबस्क्राईब केल्यानंतरच तुमच्या मोबाईलवरती तारीख तुम्हाला नक्की कळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा जी आर होता आणि शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जाता जाता सबस्क्राईब.